आषाढी एकादशीला पंढरपूर येथे मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. चालू वर्षी आषाढी यात्रा सोहळ्याचा कालावधी 6 जुलै 2024 ते 21 जुलै 2024 आहे. आषाढी यात्रा सोहळ्याच्या कालावधीत लाखो भाविक श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी पंढरपूरला येतात. आषाढी एकादशी ते गोपाळकाल्यापर्यंत वारकरी पंढरपूर शहरात वास्तव्यास असतात. त्यावेळी त्याच्या भोजनामध्ये प्रामुख्याने दूध, दुग्धजन्य पदार्थ, बासुंदी, खीर यांचा समावेश होतो. दूध हा विघटनशील अन्नपदार्थ असून तो लवकर खराब होऊन विषबाधा होण्याची दाट शक्यता असते. भेसळयुक्त आणि विघटनशील दुधाचे पदार्थ वारकऱ्यांच्या भोजनात आल्याने विषबाधा होण्याची शक्यता आहे. याकरता वारकऱ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने अन्नपदार्थ, दूध, दुग्धजन्य पदार्थ, खिचडी यांचे नमुने तपासणी प्रशासनाकडून करण्याची कार्यवाही चालू आहे. तथापि दूध, दुग्धजन्य पदार्थ यांच्यात भेसळ होण्याच्या घटना घडत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. दूध व दुग्धजन्य पदार्थांच्या भेसळीमुळे विषबाधा होऊन वारकऱ्यांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची घटना घडू नये यासाठी दूध आणि दुग्धजन्य पदार्थ यामध्ये भेसळ करणाऱ्यांवर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 163(2) प्रतिबंधात्मक आदेश देण्यात येत असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी सचिन इथापे यांनी दिली. उपरोक्त संहितेअन्वये प्राप्त अधिकारानुसार पंढरपूर शहर व परिसरातील दूध, दुग्धजन्य पदार्थ, बेकरी पदार्थ, हॉटेलमधील अन्नपदार्थ यांची विक्री करण्यावर यांच्यावर अन्न पदार्थात भेसळ करणे, अन्न विषबाधा उत्पन्न करण्यासारखी परिस्थिती उद्भवणे यास कारण ठरण्यास प्रतिबंध करत आहोत. या आदेशाचे उल्लंघन झाल्यास संबंधित व्यक्ती आणि आस्थापनांवर अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी असे सांगितले आहे. अन्न व औषध प्रशासनासह प्रांताधिकारी, तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली दूध, दुग्धजन्य पदार्थ, बेकरी पदार्थ, हॉटेलमधील अन्नपदार्थ या ठिकाणची तपासणी करण्यासाठी महसूल पथकेही नेमण्यात आली असून स्वतः प्रांताधिकारी आणि तहसीलदार याची पाहणी करत आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.